पाणी येत नाहीये. प्रभाकर, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. जयप्रकाश कंसारकरच्या इथे चोवीस तास पाणी आहे. त्यांना विचारलं तर ते बोलतात आम्ही एक एक ग्लास पण आम्ही भरून ठेवत नाही. इथे चार बिल्डिंग मध्ये पाणी का नाही येत आहे? का नाही पाणी येत आहे? आज किती वर्ष झाली?
लांब पण नाही, समोर आहे.
आज किती वर्ष झाली पाणी येत नाहीये? हा? अहो, बोरवेलचा वगैरे पाण्याचा, तुम्ही बोरवेलचा प्रश्नच नाहीये. बोरवेलचा आम्ही डायरेक्ट पाण्याचा प्रश्न करतोय. बोरवेलचा आम्ही आमच्यासाठी करतोय.
चोवीस तास पाणी कुणाला नाही, फक्त दीड
अहो, तुम्ही सांगतो दहा मिनिटं तरी पाणी द्या.
दहा मिनिटं कसं भरायचं सांगा? प्रेशर मागे आलं तेव्हा तुम्ही आटाढीला केल्यानंतर दोन आठवडे बरोबर पाणी आलं, परत आहे तशीच
पाण्याचा प्रेशर किती येतो? आम्ही सांगितल्यानंतर तुम्ही आटे बरोबर करतात, नाहीतर तुमचे आटेचे लगेच हे करतात.
बरोबर आहे,
पाणी हे बघा, पाण्याचं पाण्याचं पाणी कमी आहे तर पाणी कमी आहे बोलू नका.
पाणी आलं तर पाहिजे ना.
एक एक वॉर्डला पाणी मिळतं, एका वॉर्डला अजिबात पाणी मिळत नाही. हे मी मागेही सांगितलेलं, मी मागेही सांगितलेलं. इकडे श्रीधर पाटलाच्या वॉर्डमध्ये ती- तीनदा तीनदा पाणी येतं. तिथे प्र- प- प्रकाश प्र- प्र-
आम्हाला पाणी येत नाहीये. हो मॅडम, मे महिन्यापासून
दहा पंधरा मिनिटं पाणी येतं, ते पण कमी प्रेशर.
ठाकरे गार्डन आणि जाधव कॉलनी दोन्हीकडे व्यवस्थित पाणी आहे.
बघा, मॅडम, हो मॅडम, या जनभावना आहेत, यांच्यासाठी आज आम्ही इथे आलो ना. या जनभावना आहेत, या ऐका, या ऐका.
अर्धा अर्धा तास किमान व्यवस्थित
काय त्यांना त्रास येत नाही, या ऐका त्यांनी.
नाही, आणि एक- एक तास पहिले पहिले सकाळी सहाला पाणी यायचं.
मे महिन्यापासून आमच्या पाणी येत नाही.
सकाळी सकाळी सहाला सहाला पाणी यायचं.
त्यासाठी आज आलोय. अख्ख्या शहरात हा विषय आहे.
प्रत्यक्ष हवं तर येऊन तुम्ही सर्वे करा, बघा की पाणी आहे.
अख्ख्या शहरात हा विषय आहे.
म्हणजे आम्ही असं नाही, जेन्युइनली बोलतोय की पाणी आहे.
नाही नाही आणि दुसरं म्हणजे आम्ही येऊन सांगितल्यानंतर एक आठवडा व्यवस्थित पाणी येतं, मग त्याच्यानंतर पाणी जातं. हा मुद्दा कसा काय? जर तुम्ही बोलतात पाणी नाहीये तर मग आम्ही येऊन गेल्यानंतर पण पाणी नसायला असायला पाहिजे होतं. तेव्हा आठवडाभर आत्ताचा आत्ताचा
नेहमीच आहे.
हे मे महिन्यापासून चालू आहे. अहो अहो मॅडम, आम्ही टँकरला किती पैसे घालवतो, किती किती पैसे आम्ही टँकरला घालवतो, कसं आहे माहितीये का?
उत्तरं हीच आहे.
तुम- आम्हाला-
पाणी नाही, पाणी नाही.
टँकरनी पाणी लगेच येतं ना?
टँकरने पाणी लगेच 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 लगेच.
वेस्टला आमचे टँकर जातच नाहीत. वेस्टला आमचे टँकर जात नाहीत.
हे बघा, कोणाकडनं कुठले कुठलेही येऊ दे, आम्हाला त्याच्याशी घेणं देणं नाहीये.
हो मॅडम, तुम्ही सकाळी उठून व्हिजिट द्या ना जरा.
मग ईस्टला जातात, ईस्टला जात नाही. हे ईस्टचा ठेका आहे का आपला? ईस्टचा ठेका घेतला का आपण?
तिकडचे जे तक्रारी येतात तिकडचे टँकर, आमच्या वेस्टच्या तक्रारी
मग? बघा.
टँकर सांगितलं
मी हाच मुद्दा आधी उपस्थित केला की पाणी लोकांना मिळत नाही आणि टँकरचा मागवला तो दहा मिनिटात येतो टँकर, बरोबर की नाही?
अकराशे रुपये देतो आम्ही टँकर.
बाहेरून टँकर आणून देत असतील.
अहो, दहा दहा मिनिटं सोडा, टँकरला सकाळी सात वाजता फोन केला तर सांगतात आज फुल आहे म्हणून.
आमच्याकडे
मग म्हणजे किती त्यांच्याकडे ऑर्डर ऑर्डर किती आहे बघा.
मग?
येणारं पाणी एकदम पिण्यालायकच.
तरी आम्ही
हो, आम्ही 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 मॅडम राहतो कुठे? मेघनिनाद अपार्टमेंट, वॉटर सप्लाय ऑफिसच्या गेटच्या समोरची बिल्डिंग आहे.
वेस्ट साईडच्या
गेटच्या समोरची बिल्डिंग आहे. हे बघा, हे बघा, अर्ज बिर्ज नको.
म्हणजे तुम्ही
हो हो मॅडम, हो मॅडम, अर्ज म्हणजे आम्हाला आम्ही आम्ही बिल भरतो, आम्ही बिल भरतो आणि त्याच्यावरतून तुम्हाला अर्ज पण द्यायचा की आम्हाला पाणी सोडा म्हणून. अहो मग तुम्ही पैसे कसले घेतात? तुम्ही पैसे बिल कसली घेतात?
आल्यानंतर तुम्ही पाणी
हा? बिलं कसली घेतात? अर्ज द्यायला कशाला लागतो तुम्हाला? हा?
अर्जाची गरज नाहीये, पाणी सगळीकडे सारखं सोडलं
म्हणजे आम्ही
तुमच्या घरात किती पाणी येतंय ते आता येऊन आम्ही बघणार आहे.
हा, आपण प्रश्न
असं तुमच्या घरात राहणार चोवीस तास आणि बघणार किती पाणी येतंय ते.
तुम्ही
त्याला काय अर्थ आहे? स्वतः स्वतःचा मतलब साधून घेतात, दुसऱ्याचा काही अर्थच नाही.
हो मॅडम, मग तुम्ही आहे ना बिलं पण घेऊन या.
अर्ज पाहिजे, घ्यायला काय
मॅडम, एक मिनिट. पाणी देत नसेल तर तुम्ही बिलं पण आम्हाला देऊ नका.
Yes, yes, yes.
हे करा. मी तुम्हाला सांगतो, मी माझ्या सोसायटीचा बिल भरणार नाही. मी या जनसमुदाय समोर बोलतो.
आणि कापायला आले ना तर तिथंच त्यांना बघू काय करायचं ते. हा.
शेवटी कायदा आपल्याला हातातच घ्यावा लागेल.
घ्यायलाच लागेल.
नाही खरंच आहे, नाही खरंच आहे, कारण इथे सा- सामान्य जनतेसाठी आहे ना कोण नाही. आज तुम्ही भीक घालत नाही गव्हर्नमेंटची लोक.
अहो, काय आज काय तुमचा मीटर खराब आहे. उद्या तुम्हाला पाणी नाही.
एमएससीबी असू दे, पा- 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 पाणी असू दे, हा?
काय चाललंय तुमच्या ऑफिसमध्ये?
अरे हे पाणी म्हणजे आमचं आहे, त्याच्यासाठी तुम्ही अर्ज मागवताय.
एक तर लाईट देत नाही ही लोक.
बिल भरताना अर्ज नाही येत का तुमचे? तुमचं बिल थकलंय, अर्ज द्या, असं नाही सरळ कापायलाच येतात तुम्ही.
डायरेक्ट येतात, लाईन कापून जातात.
मग तेव्हा मग तेव्हा नोटीस कुठे जाते तुमची?
हे काय चाललंय?
हा?
तुमच्याकडनं नोटीस देतात का आम्हाला? मॅडम, तुम्ही नोटीस देतात का पाईप कापायला येताना? आम्हाला नोटीस द्या ना. सोसायटीला रजिस्टर्ड संस्था आहे, काय नाही देत तुम्ही आम्हाला?
गरीब लोग बैठे हैं और कहाँ
तुम्ही येणार, मनमानी करणार, पाईप कापणार, जाणार आणि पाणी येणार नाही, त्याला जबाबदार कोण? तुम्हीच ना.
त्यांना तेच सांगितलं.
तुम्ही द्या आम्हाला उत्तर आता.
नागरिकांच्या नागरिकांसाठी लाईट आणि पाणी हे ज्वलंत ज्वलंत विषय आहेत. तुमच्याकडे कोणी सांगत नाही रेशन भरून द्या, दोन वेळेचं खाणं द्या, हे कोणी सांगत नाही. पण ज्या दोन गोष्टी आम्ही मागतो त्या
नाही, नाही, एक एक मिनिट, एक मिनिट साहेब, एक मिनिट.
अहो, साहेब, आहे.
आम्ही आम्ही मेघनिनाद मध्ये आम्ही एक एक्स्ट्रा कनेक्शन मागितलेलं, आमच्या नावाने पैसे भरलेले आहेत, सगळं काम झालेलं आहे. आमच्या परमिशन वरती तिकडे तो खड्डा खणला, पण तुमच्या माणसाने पैसे घेऊन ते कनेक्शन बाजूच्या बिल्डिंगला फिरवलंय.
हे हे काय चाललं मॅडम?
हे बाजूच्या कनेक्शन फिरवलेलं आहे. हे तुमचं काय चाललंय?
चौकशी करा तुमच्या स्टाफवर.
हे हे तुमची चौकशी का नाही करत?
मला माहिती, मला तुमच्याकडून आताच कळालं.
अहो, किती वेळा सांगितलेलं
हा? अहो, किती वेळा येऊन सांगितलं, किती वेळा येऊन सांगितलं.
त्या माणसाचं नाव माहितीये का?
हा?
हे काय सांगतात?
सर सर त्या माणसाचं नाव माहितीये का तुम्हाला?
हो साहेब, तुमच्याकडे बिल्डिंगला सीसीटीव्ही आहे?
कोण प्लंबर आहे तुमचा?
हे बघा, आम्हाला त्या माणसाचं माहिती नाही. आम्ही रितसर रितसर इकडे दिलेलं.
त्यांचं काम करायला दुसरी तो देऊ शकत नाही ना.
ज्या ठिकाणी मंजूर झाले असतं त्याच ठिकाणी जोडायचं असतं.
आम्हा- आ- मग आता ते का नाही जोडलं गेलं? जोडलं का नाही गेलं? आता ते तुम्ही बघा, ते तुम्ही बघा.
तुम्ही कुठल्या प्लंबरला काम दिलेलं आहे त्याला विचारा.
हे बघा.
तुमच्याकडे रेकॉर्ड असेल ना?
नंबर तुमचा आहे, आम्ही कशाला बघू?
तुम्ही सांगा प्लंबरचं नाव विचारा.
नाही, तुम्ही शोधा त्या दिवशी काम कोणी केलंय ते.
शोधा तुम्ही.
हो साहेब, तुमच्या बिल्डिंगला एक मिनिट, तुमच्या बिल्डिंगला सीसीटीव्ही आहे.
आम्ही म्हणजे शोधायचा, आम्ही अर्ज द्यायचा, आम्ही सगळं आम्हीच करायचं.
तुमच्या बिल्डिंगला सीसीटीव्ही आहे.
यांचं काम काय नाही.
जो पाणीवाला आला त्याचा फोटो तुम्ही घ्या, फुटेज घ्या, मॅडमला आणून दाखवा कोण आहे.
मीडियाला पण द्या, मीडियाला.
कशाला?
त्यांचा माणूस ना, त्यांना clear करून दाखवा.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. जनतेला पाणी द्यायचंय, त्यांची जबाबदारी आहे, ही त्यांची जबाबदारी आहे.
बरोबर आहे, त्यांचीच आहे.
हे इकडे येऊन सांगतात आम्हाला अर्ज द्या, आम्हाला हे द्या, आम्हाला ते द्या.
बिल भरू नका आता बिल भरायचं नाही आपण.
आम्ही कामं करू का हे सगळे धंदे करत बसू?
बिल भरायचं नाही.
आणि गव्हर्नमेंटने त्यांना नेमलंय ना, ही जबाबदारी त्यांची आहे.
यांचं काय यांचं काय एक तारखेच्या एक तारखेला या खुर्चीवर बसायचा आणि पगार घ्यायचा शासनाचा, एवढं पाहिजे.
बरोबर आहे.
सगळं तुम्ही करा.
शासनाचा हो साहेब, शासनाला पण आम्ही मेहनतीचे टॅक्स भरतो ना, त्याचे पगार यांना मिळतात.
बाकी सगळं तुम्ही करा. बस. हो. हो.
आणि हे असे दाखवतात तसं काय आम्ही तुम्हाला पाणी आणि लाईट देतो, तुमच्यावरती मेहरबानी करतो म्हणून.
स्टाफचा अपडेट कधी घेता का? दिवसाला अपडेट घेता का? आज या एरियामधलं काय झालं तुम्ही अपडेट घेता? हाय का रेकॉर्ड तुमच्याकडे? दाखवा मला रेकॉर्ड, दाखवा ना तुमच्याकडे.
पाणी कधी येतं, किती बारीक, आणि परत लाईटही चार वेळा जाते.
आज कुठे-
परत बिलं आहेत.
आज कुठे किती किती याच्यात पाणी येतं, काय अपडेट आहे तुमच्याकडे? काय काय प्रेशर आहे, काय काय कुठे किती पाणी येतं मला सांगा.
आमच्याकडे आमचं सगळं कंटिन्यू चालू
आम आम मला एक सांगा, मग आम्हाला का तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह येत नाही?
मॅडम, ऍक्शन का नाही घेत? मग त्या विभागाला पाणी का नाही मिळत? तुम्ही ऍक्शन घेता तर.
हो, त्यांचं कंटिन्यू चालू आहे, कुठे कुठे पाणी कमी द्यायचं.
नाही नाही
हा, तेच चालू आहे ते.
नाही, असं जर असेल तर आपल्याला वरती वरपर्यंत मंत्रालयापर्यंत जावं लागेल. मी मंत्रालयात अर्ज देतो तुमच्या नावाचा.
ऐका ऐका, ही- ऐकून घ्या.
हा, नाहीतर टँकरला गिऱ्हाईक कोण मिळणार?
मग टँकर कोण मागवणार? त्यांनी पाणी जर कमी सोडलं
भरली पाहिजे.
हे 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 टँकरचे टँकरचे कमिशनच आहे ते.
मी माझ्या ह्याच्यात उल्लेख केलाय, टँकर माफियाचा उल्लेख केलाय मी या पत्रामध्ये उल्लेख केलाय टँकर माफियाचा.
टँकरचे कमिशनच आहे ते. हा.
काय होते काय नाही चाललंय ना शहरात परिस्थिती, हे सगळं दिलंय.
यांची प्रॉपर्टी किती, प्रॉपर्टी किती झाली बघा ना.
परंतु ऐकून घ्या.
तुम्ही बाहेर गेलात ना, त्याला एकत्र केलं.
नाही, नाही.
अर्ज कुठे दिला?
नाही, नाही.
परत हे वाक्य ऐकायला लागेल
आता तुम्हाला सांगतो, तुमच्या ह्याच्यासाठी सांगतो, आपण यांना पंधरा दिवसाचा अल्टिमेटम दिलाय. पंधरा दिवसात यांनी यांची जी यंत्रणा सुधारणा केली नाही, आज जर त्रास राहिला तर मी त्या दिवशी जनआंदोलनाची साथ आणि हात देणार आहे शहराला. सगळ्यांनी या, सगळ्या सोसायटीचे लोक येणार आहेत. आणि आणि ना त्यावेळेस कायदा सुव्यवस्थेचा काय प्रश्न निर्माण होईल तो बघू आपण. आपण आता एक लक्षात ठेवा, आपली सहनशीलता संपलेली आहे आता. लक्षात, यांनी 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 आपल्याला एक म्हणजे एक एक सहनशीलतेच्या पलीकडे नेऊन ठेवले या डिपार्टमेंटनी, हे आणि एमईसीबी हे दोन खात्यांनी.
तुम्ही- नाही, मला- दोन्ही.
त्यामुळे आपण नागरिक त्रस्त, तुमच्या बरोबर मी सुद्धा आहे. तुम्ही प्रश्न तुम्ही असं समजू नका मी वेगळा आहे तुम्ही वेगळे. आपल्याला हे सगळ्यांनी एकत्रित येऊन आपल्याला यांच्या विरुद्ध हे आंदोलन केल्यानंतर यांना डोळे यांचे उघडतील, तोपर्यंत काही उघडणार नाही.
मॅडम, टँकरला नेमकं पाणी कुठून येतं? टँकरला पाणी कुठून येतं?
टँकर आमच्याकडून भरून दिले जातात, पण सध्या टँकर आम्ही गेले काही देत नाहीये.
घेत
पण कुठून नेमकं हे पाणी भरलं?
नाही, मॅडम.
खरवई जलशुद्धीकरण केंद्र.
खरवई जलशुद्धी.
मॅडम, एक विषय आहे एक विषय आहे अ, जर इथे पाणी पुरवठा होत नाही पाईपलाईनद्वारे तर टँकरला पाणी पुरवठा नियमित होतो. कारण चार दिवसापूर्वी मी स्वतः फोन केला टँकरला माझ्या सोसायटीमध्ये मागवण्यासाठी. मी सकाळी दहा वाजता मला फोन केला तर मला सांगितलं गेलं की सं दुपारी चारपर्यंत येईल. म्हटलं का चारपर्यंत येईल? तर म्हणे की तेवढे नंबर लागले. जर चारपर्यंत टँकरला नंबर लागले तर याचा अर्थ कमीत कमी पन्नास लोकांनी बुकिंग केलेलं असेल. मग त्या पन्नास टँकर पाणी आलं कुठून?
काय झाले, आम्ही टँकर देत नाहीये कारण पाणी स- ला- ला- पाणी
नाही मॅडम, माझ्याकडे कॉल रेकॉर्डिंग आहे.
नाही असेल ना, मग त्याच्यामुळे लाईन
त्यांनी सांगितलं की आमच्याकडे वेटिंग आहे.
आता रविवारी
पन्नास टँकर पाणी आलं कुठून?
नाही, आमच्या- आमच्याकडे आम्ही टँकर मागवल्याची receipt पण आहे.
रविवारी शुक्रवारी टँकर बंद असतात, शुक्रवारी टँकर बंद होते.
Receipt पण आहे.
शुक्रवारी नव्हतं मागवलं.
ऐका सांगते, ऐका सांगते.
रविवारी रविवारी मागवलं.
शुक्रवारी शटडाऊन होता, शनिवारी टँकर दिले नाही.
हे record बरोबर आहे.
रविवारी दुपारी दोन पर्यंत लाईट लाईट नव्हते, त्यामुळे रविवारी सुद्धा टँकर दिले नाही.
हे यांचं वर्किंग
आणि सोमवारी फक्त काही लोकांनी टँकर दिले.
एकच- एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
मॅडम, आमच्याकडे टँकर बोलवतो, आमच्यावरती चढण असल्या कारण टँकरवाला सावित्री आवास कॉप हाऊसिंग हा, पण तिथे याच्या आधी ट्रक येत होता ना, आता का नाही येत?
कुठल्या बिल्डिंगमध्ये? तुमची उंचावरची बिल्डिंग आहे, गायत्री आवास, सावित्री
आम्ही बोलवल्यावर आता येत नाही.
तुम्हाला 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 एक गोष्ट सांगतो, तुमच्या समोर एक मिनिट, तुमच्या समोरचीच आमची बिल्डिंग आहे. आमची बिल्डिंग खड्ड्यातली बिल्डिंग म्हणून नावाजलेली आहे, प्रसिद्ध आहे, डाऊन आहे. तुमचे तुमचे रस तुम रस्त्याच्या वर तुमचा पाईपलाईन आहे. आमची खड्ड्यातली बिल्डिंग आहे, पण ती खड्ड्यातली आता तुम्ही सांगता त्यांची उंचावरती बिल्डिंग आहे. आमची खड्ड्यातली बिल्डिंग असून सुद्धा प्रेशर का येत नाही? का प्रेशर येत नाही?
पाणी येत नाही. प्रत्येक टायमाला आम्हाला पाण्याची लाईन येऊन तुमचा कामगार कापून जातो.
नाही, आणि दुसरं काय माहितीये का की समजा ही ही गायत्री निवास उंचावर आहे, उंचावर आहे.
सावित्री आवास, सावित्री आवास.
गायत्री आवास, सावित्री, सावित्री समजा उंचावर आहे, बरोबर आहे, त्याला लाईन किती चार इंचाची असेल ना तिथे पाईपलाईन.
अहो, नाही, हे बघा आमच्या पाणी सोडणार आहे यात.
थांबा, थांबा.
काका सांगा.
नको, नको, हाल आहे ते.
हो, कॅमेरा इथे होईल आमच्या.
अनियमित काम काम आहे की पाणी सोडायचा टाइम आता चारला सोडला, दुसऱ्या दिवशी सव्वा चारला, कधी साडेचारला,
तिथे हे वाढवा ना.
पहाटे चारला उठून संध्याकाळपर्यंत पाणी नाही मिळत आम्हाला.
आणि साडेपाचला बंद, कधी सहाला बंद. ही पद्धत कुठली आहे? काहीतरी नियम आहे ना तुमच्याकडे की बाबा एक तासभर पाणी सुटलंय, या प्रेशरनी आहे, एवढं पाणी या लोकांना उरलंच पाहिजे.
बघा, वयोवृद्ध लोकं आहेत, महिला भगिनी आहेत आमच्या. त्यांना त्रास होतो म्हणून ते इथे आले ना इथपर्यंत.
तेहतीस लोकांचा फरक आहे.
तुम्हाला हाऊस नाही तुमच्या डिपार्टमेंटला तुमचे चेहरे बघायला.
काय करतील? कुठून आणायचं पाणी?
मला एक सांगा, हो, साहेब, जेव्हा आता ही बिल्डर लोक कामं करतात त्यांना पाणी कुठून पुरवता तुम्ही लोक?
बोरवेल अजिबात नाहीये. बोरिंगला चार्जेसच
बरोबर आहे. आणि नाही, एक मिनिट.
हा,
आणि दुसरी आणि दुसरी गोष्ट म्हणजे जर बदलापूरची जी जुनी रहिवासी आहे त्यांना तुम्ही पाणी पुरवठा देऊ शकत नाही, तर तुम्ही नवीन बिल्डिंग कन्स्ट्रक्शनला तुम्ही कसे परमिशन देता?
ठीक आहे.
आणि बिल्डरला तुम्ही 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 नगरपालिकेला तुम्ही नगरपालिकेला का सांगू शकत नाही की आम्ही आहेत त्या रहिवाशाला आम्ही पाणी देऊ शकत नाही म्हणून?
हा, कशाला बिल्डिंग वाढवतात? तुम्ही परमिशन कसे देतात?
त्यांना परमिशन
तुम्ही परमिशन का देतात? तुम्ही water water supply water supply permission देता म्हणून कन्स्ट्रक्शन होतात.
builder permission देऊ नका,
आणि परत त्यांना त्यांना
जुने आहेत तुम्ही पाणी पुरवठा पूर्ण द्या, मग तुमचं नवीन काय असेल ते तुम्ही बघून घ्या, पण आम्हाला पहिला जुन्या लोकांना पाणी पुरवठा द्या.
मॅडम, माझं ऑफिस पलीकडे ईस्टला आहे, तिथे दोनदा पाणी येतं, सकाळी येतं आणि परत अकरा वाजता पाणी येतं.
अंबिका हॉटेलच्या इथे.
आ, आपलं अंबिका हॉटेलच्या समोर
दोन वेळा पाणी येतं.
दोनदा पाणी येतं. आम्ही आम्हीच
टाक्या overflow होतात.
त्यांच्या रेसिडेन्सला काही पडलेली नसतं, पाणी ओव्हरफ्लो होतं.
गांधी चौकाच्या टाकीत दोन वेळा पाणी सोडलं जातं, कारण त्यातलं काही उंचावरच्या भागाला पाणी जात नाही.
उमेदवार म्हणून आला त्याचा हा प्रश्न सुटला पाहिजे.
दोन महिने यांच्या मागे दोन्ही
आणि एरिया वाढलेले गांधी चौकाचा, त्याच्यामुळे तिथं दोनदा पाणी सोडलं जातं. काही भागामध्ये दोनदा पाणी सोडलं जातं.
का कारण का?
स्टेशन जवळ आहे.
बाजूच्या वॉर्डमध्ये चोवीस तास पाणी आहे.
आम्हाला जीव असा जळतो.
मॅडम, तिथे दोनदा का सोडला जातो?
आम्ही बंद करून देतो.
चोवीस तास पाणी.
नाही मग एव- एवढे उदार कसे काय काही लोकांनी डबल पाणी सोडलं?
ठाकरे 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 गार्डनच्या इथे एक मिनिट एक मिनिट
नियोजनाचा अभाव, हा नियोजनाचा अभाव असल्यामुळे
हो मॅडम, ठाकरे ठाकरे गार्डनच्या इथे चोवीस तास पाणी येते तिकडे.
हो, मॅडम, एक मिनिट. चोवीस तास पाणी
ते काय येत आहे?
आणि त्यांना बोरिंग पण आहे.
आणि हा, आणि त्याच्या समोरचीच नीलकंठ व्हॅली आहे, त्यांचे पाण्याचे प्रॉब्लेम आहेत.
असं का?
असं का? हा, कारण तिकडे तिकडे एका नगरसेवकाचं घर आहे म्हणून पाणी येतं.
पाण्याचा प्रेशर आम्हाला देतच नाही येतो.
जास्तीत जास्त दीड ते दोन तासच पाणी सोडलं जातं.
चोवीस तास पाणी.
हा, मग ते मग मी काय बोलतो, नाही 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 दीड ते हो दीड
बोरवेलचं पाणी टाक्याच खाली होतं तो, टाकी सोडल्यावर टाकी खाली होते.
आणि शिवाय नळाला प्रेशर पण चांगला आहे.
अरे आपल्या मागच्या दोन्ही बिल्डिंग मध्ये
तलावाच्या भागात द्या ना डबल पाणी.
हा.
टाकीचं पाणी टाकी भरल्यानंतर सोडतो, टाकी खाली चोवीस तास पाणी कसं येईल त्यांना?
हे बघा हे बघा एक तास पण तुमचं पाणी येत नाही आणि प्रेशरने येत नाही, कळलं का तुम्हाला? ज्यावेळेस आम्ही ज्या ज्या हे हे आत्ता आलेलो नाहीये, गेल्या आम्ही दोन अडीच वर्ष आम्ही या गोष्टीसाठी येतो, आम्ही येतोय.
मॅडम, तुम्ही मला सांगा, टॉयलेट बाथरूम आहे, तर टॉयलेट बाथरूमला पाणी तुम्ही कुठून कसा वापराल?
आम्ही आम्ही याच्या अगोदर
ती नागरिकांना पण तेवढं पाणी पाहिजे ना.
हो. तुमच्या
टॉयलेट बाथरूमचा प्रश्नाचा विचार करून तुम्ही
आज- आज आज तुम्हाला आज तुम्हाला माझ्या माझ्या घरची परिस्थिती सांगतो. माझ्याकडे लहान मुलगा आहे अडीच वर्षाचा आणि माझे वडील आजारी आहेत, पॅरालिसिस आहेत, ते क- अंथरुणाला खेळून आहेत. आम्हाला दोघांचे पण कपडे असतात. आज परिस्थिती अशी आहे ना, वडिलांना त्यांच्या अं, अंथरुणावरती घालायला चादर नाहीये, का तर पाणी नाहीये धुवायला म्हणून.
अहो, नदीवर कपडे या धुवायला जातात सोसायटीचे आमची लोक.
काय? मॅडम, हे ऐका,
कुठपर्यंत चाललंय? आंघोळीला नदीवर जातात.
एक मिनिट का मॅडम, मला साधासा प्रश्न आहे, एकदम साधासा प्रश्न आहे बघा.
किती सावली अवस्था आम्ही सहन करायचं?
सगळे सा- साधी सगळे सा- सामान्य माणसं आहेत. इकडे वेगवेगळा न्याय आहे का? म्हणजे बिल्डर लोकांना वेगळा, सामान्य तुमच्या प्लंबर कॉन्ट्रॅक्टर एवढा भ्रष्टाचार आहे, त्या लोकांना चोवीस तासासाठी वेगळे पैसे, दोन तास वेगळे पैसे, पाच तास वेगळे पैसे, ह्या ह्याचे लाईन वेगळे पैसे.
नाही आले तर आमच्या मॅडमला येऊन भेटा.
पहिले आपण लाईन टोकून घेऊया, त्याला authorize करून घेऊया.
कंप्लेंट करा असे ते बोलतात.
सगळीकडेच आहे. मी तुमच्या फक्त खात्यात नाही बोलत आहे, अख्ख्या महाराष्ट्रभर सगळ्या खात्यात भ्रष्टाचार.
चोवीस तास
पण तुमच्या इकडे तर भयंकर. बिल्डरने लाखो रुपये टाकला, तुमच्या सगळं पाणी तिकडे गेलं.
पाणी कुठे?
ऐका, व्हिडिओ करून दाखवा ना मग.
हा, बरोबर आहे. यांना सगळं पाणी द्या.
तुम्ही तुम्ही लिहून द्या, आमच्याकडे चोवीस तास पाणी आम्ही कुठेही सोडत नाही म्हणून.
कुठेही सोडत नाही.
लिहून द्या, लिहून द्या, लिहून द्या.
लिहून द्या. द्या, द्या लिहून.
दाखवतो.
हो, घ्या लिहून घ्या.
दाखवा तुम्ही, आम्ही चौकशी करतो. सांगा कुठे चोवीस तास.
मॅडम, आम्हाला चौकशी करायची हो, एक मिनिट. आम्हाला चौकशी करायची गरज काय? तुम्ही कशाला तिथे?
अहो, चौकशी चौकशी करण्यामध्ये तुम्ही पाच वर्ष घालवाल, दुसरा येऊन बसेल, मग तो सांगतो मी चौकशी करतो, तोपर्यंत आम्ही बोंबा मारत बसू का इकडे?
चोवीस तास पाणी देताना तुम्ही दाखवा.
तुमचा जो वर्किंग आहे ना, तुम्ही मला आठ तास काम करतो, तर काय वर्किंग आहे तुमचं? तुम्ही बोलता मी रिपोर्ट ठेवतो, तो काय रिपोर्ट आहे?
ऐकून घ्या. मॅडम, मीडियावाले ऐकून घ्या, हा एका सोसायटीचा आताच तुमच्या समोर आलेला जनप्रक्षोभ आहे हा. तुम्ही इमॅजिन करा, पंधरा वीस दिवसानंतर जेव्हा संजय जाधव इथे पाचशे सहाशे लोकांना घेऊन एकत्र येईल ना, त्यावेळेस काय होईल तुमची परिस्थिती. म्हणून अजूनही तुम्हाला पंधरा दिवस दिलेले आहेत, तुम्ही याच्यावरती नि- व्यवस्थित नियोजन करा आणि हा मा प्रश्न जो आहे पाणी प्रश्न हा मार्गी लावा, एवढं तुम्हाला विनंती आहे.
तुम्ही कुठल्या सोसायटीत राहता?